हाय. बाहेर पाऊस कोसळतोय. आवाज येत असेल तुम्हाला ना? बाहेर पाऊस कोसळतोय. मग यावरूनच मी दोन लाईन लिहिलेली आहे. बाहेर पाऊस कोसळतोय आणि घरात छप्पर गळतंय. बाहेर पाऊस कोसळतोय आणि घरात छप्पर. मनातल्या माझ्या जखमांवर परत आठवणींचं मीठ लागतंय. मनातल्या जखमांवर परत आठवणींचं मीठ लागतंय. बाहेर पाऊस कोसळतोय, बाहेर पाऊस कोसळतोय, आतून माझे मनही पाझरते. बाहेर पाऊस कोसळतोय आणि आतून माझे मनही पाझरते. राहून राहून पुन्हा पुन्हा तोच अश्रूंचा पूर आठवतोय. राहून राहून पुन्हा पुन्हा तोच अश्रूंचा पूर आठवतोय. बाहेर पाऊस कोसळतोय, आतून माझे मनही जळते. आतून माझे मनही जळते. जळताना मला एकच सांगते, जळताना मला एकच सांगते, तू जग सुखाने, तू जग सुखाने. हे बजावायला बाहेर पाऊस कोसळतोय, बाहेर पाऊस कोसळतोय.